काय लोकेशनला चेहरापट्टी
मग आपण दोघं असलेलं.
लोकांना वेगळा वाटत.
हा नागेश माने माझा मित्र आहे, युट्यूबर आहे, instagramवर भरपूर व्हिडिओ असतात. आणि हा माझा मित्र फुल डान्सर आहे.
सध्या मी सोलापूरला जात आहे. तुळजापूरच्या बस स्टँडवर गाडीची वाट बघत आहे. सोलापूरची गाडी आलेली आहे. एस टीमध्ये बसतोय. हे बघा, एस टीमध्ये सध्या मी बसलेलो आहे.
कशाची भारी आहे आणि काय तुमच्यासारखं जास्त आहे.
टू व्हीलर गाडीसाठी एक पार्ट मिळत नव्हता, तो मी संपूर्ण सोलापूरमध्ये फिरलो. बऱ्याचशा शोरूममध्ये बघितला, तो पार्ट मिळाला नाही. शेवटी भागवत थिएटरच्या बाजूला गणेश ऑटोमोबाईल्स म्हणून आहे, तिथं हा मला पार्ट भेटलेला आहे आणि याची किंमत पण फार कमी आहे. बघू शकता, मी अख्ख्या तुळजापूरमध्ये जेवढे का आपले ऑटोमोबाईल्स आहेत तिथं बघितलं, तो मिळाला नाही.
हम्म तेच आहे.
गाडीच्या डिग्गीवर जाईल.
तर मी सध्या हिटर घ्यायचं होतं, जे की पाणी तापवण्यासाठी हिटरची आवश्यकता होती. ते घेण्यासाठी मी इकडं इलेक्ट्रिक दुकानात आलेलो आहे आणि चार ते पाच दुकानात बघितलं, मला जसं पाहिजे होतं तसं हीटर मिळालेलं नाही आणि ह्या ह्या दुकानामध्ये मिळालेलं आहे. सध्या या दुकानचे मालक थोडेसे कामात बिझी असल्यामुळं थोडासा पार्ट द्यायला मला उशीर लागत आहे. बघा, ही कॉईल आहे. हा, ही पाणी तापवायचे हिटरची कॉईल आहे.
हम्म बॅक.
हा हो.
सोबत वायर पण घ्यायचं होतं, बल्ब वगैरे घेतलेला आहे.
किती किती घेतलं? बस झालं, हे बस झालं, भरपूर झालं,
मला मला जसं पाहिजे तसे पाणी तापवायचे हिटर मिळालेलं आहे आणि हा ड्रम घेतलेला आहे.
भरपूर झालं बाबा. हा
ह्या ड्रमला हिटरची कॉईल बसवायची आहे. तुटी वगैरे सध्या बसवलेली आहे. पाण्याची तुटी बघू शकता तुम्ही. ते सध्या थोडंसं पाणी गळत असल्यामुळे त्याला मजबूत बसवायला सांगितलेलं आहे.
खाली
दुसरा
बघा, एकदम परफेक्ट बसले का नाही बघायला लावलं त्याला
ठीक से करो ना, थोड़ा थोड़ा करो ना ठीक से,
आणि पूर्ण आता
वाकडा बैठ गया थोडा.
थोड़ा ऐसा बैठ के जी, थोड़ा थोड़ा ज्यादा नहीं,
ड्रम व्यवस्थित तयार झालेला आहे. तुटी पण बसवलेली आहे, हीटर वगैरे बसवलेलं आहे. पूर्ण चेक करून बघितलं, पाणी टाकून अजिबात गळत नव्हतं.
नहीं बटा तो पूरा बदल को देता, अभी लीकेज हुआ तो
पूरा
ये अंदर का भी व्हाइट भी बदल को देता। तुम्हारा लीकेज नहीं हुआ तो बस ना,
लीकेज नहीं हुआ तो क्या, कोई कोई प्रॉब्लम नहीं. बघ बाबा, लक्ष दिले वेळ जरा.
चालू करून बघ.
चालू पैसे काय नाही, चालूचं काय नाही.
काय चालू करून बघू दे. बंद करू आता, बंद करू, बंद करू.
फिर बाद में मेरे को नहीं बोलने का ऐसा लिया वैसा लिया.
बस बस क्या
हाँ ठीक है कि नहीं? नहीं नहीं, ये ये देखने दो, इनको देखने दो, अपने को क्या है, अपन पैसा खाली देंगे.
हाँ, नहीं ना, ठीक है, ओके.
क्या फिल्म बनाते देखो, बंद करो तो वीडियो अब क्या हुआ?
अरे तुम देखो यार, मेरा चलता ही है. नहीं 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 तुम्हारे हिसाब नहीं नहीं, वो तुम्हारे हिसाब से लगाओ.
नहीं वो नीचे पानी रहना.
बरोबर.
यहाँ मारू क्या?
हाँ, वो तुम्हारे हिसाब से लगाओ, हमारा कुछ नहीं.
पकड़ो तो बैरल.
पाण्याचा ड्रम पूर्ण चेक करून घेतलेला आहे. हे बघा, होल पाडलेला आहे इथं हिटर बसवण्यासाठी.
बस या पूर्ण बता.
तुटी बसवलेले आहे. एकदम क्लिअर कट झालेला आहे. हे बघा, कॉईल आहे. ही कॉईल ह्या ड्रममध्ये बसवली जाईल. बघू शकता,
भारी है.
और रॉक्सी का ही है ना,
साधारणतः दोन हजार
ऐसा वाला.
लेकिन ये मॉडल अच्छा है.
वॅटेजपर्यंतची ही कॉईल आहे.
हाँ, परसों दिन गिरे का ऐसा सादा मॉडल भी ना
आणि सहसा हे जास्त करून कोणत्याही दुकानात भेटत नाही,
हाँ,
छह सौ रुपये में दिया. हेलो, हाँ यार कॉइल बिठाने का आओ.
परंतु मी भरपूर दुकानात फिरल्यामुळे मला ही कॉईल भेटलेली आहे.
अरे एक दो मिनट में बहुत देर से ठहरे ना, मंडल होल बिल सब बिठाया उन्होंने कॉइल का अभी बोले मेरे को
बघू शकता तुम्ही. हे बघा, माझं सध्याच्या घडीला
एक आधे घंटे आधे घंटे से ठहरे ले ना कोई क्या है मत करो.
हीटर आणि पाण्याची तुटी बसून तयार झालेली आहे.
हे ना आला काय करू नका आता.
त्याच्यामध्ये आम्ही आता सध्या पाणी टाकून चेक करत आहोत की पाणी कुठूनही गळणार नाही. हे बघत आहोत, ड्रम पूर्णपणे व्यवस्थित आहे. सध्या पाणी कुठेही गळत नाही,
नाही
आ रहा ना तो बोलो मेरे.
व्यवस्थित आहे, क्लिअर आहे.
यायले का मामा?
हा पूर्ण ड्रम तयार झाल्यामुळे आम्ही ह्याला आता सोलापूरहून तुळजापूरला
आहे का बरोबर?
धर लाग धर लाग धर लाग धर लाग.
घेऊन येत आहोत. बघू शकता, हे हे दुकान आहे. इथून आम्ही ड्रम विकत घेतला होता पाण्याचा.
पाणी.